इंडो कॉटनमध्ये तुम्ही बघू शकता, एकची सुद्धा तुम्ही इथे डिझाईन बघू शकता, पूर्ण युनिक डिझाईन तुम्हाला मिळते इथे. आणि कलर चार्ट सुद्धा लाईट कलर चार्टमध्ये तुम्हाला कलेक्शन मिळते. आपला जो नेक्स्ट पॅटर्न आहे साटिन फॅब्रिकवरती तुम्हाला हा पॅटर्न मिळतोय कफ्तान पॅटर्नमध्ये. पॅटर्न बघू शकता तुम्ही किती छान, आणि कफ्तान सध्या खूप जास्त नाईटीमध्ये चालणारा आहे फॅब्रिक आहे किंवा चालणारा हा पॅटर्न आहे प्युअर कॉटनवरती. नेकवरती तुम्ही डिझाईन बघू शकता पूर्ण, तुम्हाला यात डार्क डस्टी लाईट सर्व कलर चार्ट तुम्हाला इथे भेटून जातात. थाउजंड प्लस व्हरायटी पूर्ण. नेक्स्ट आपला पॅटर्न तुम्ही इथे बघू शकता पूर्ण प्रोशन कॉटनवरती. तुम्हाला वुमन्स वेअरची ऑल प्रोडक्ट्स ऑल व्हरायटीज एका छतखाली तुम्हाला भेटून जातात. आता तुम्ही जय maharshtra मित्रांनो, मी श्री पुन्हा तुमचं स्वागत करते आज Ajit Zoneच्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आजचं जे काहीतरी वेगळं कलेक्शन आहे जे तीनशे पासष्ट दिवस चालतं, नाईटीचं जे सुंदर आणि एकदम सोबर असं कलेक्शन आहे जे फक्त तीनशे पासष्ट दिवस त्याची फुल जास्त डिमांड असते. जर तुम्ही कदाचित कधी जर बिझनेस स्टार्ट करायचा विचार करताय ना, तर नक्की तुम्ही नाईटीचा बिझनेस स्टार्ट करा, ज्यात तुम्हाला ना कधी मंदी ना कधी काहीच नाही तुम्हाला दिसणार. तुम्हाला तीनशे पासष्ट दिवस फक्त तुम्हाला प्रोडक्ट जे सेल होतात आणि तीनशे पासष्ट दिवस सर्वात जास्त चालणारा हा आयटम, याला नाईटी असे म्हणतात. आणि आजचे जे व्हिडिओ आहे किंवा जो आजचे जे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सॅम्पल दाखवणार आहे, आजच्या जे व्हिडिओमध्ये जे सॅम्पल दाखवणार आहे ते फक्त या या वीकमध्ये लॉन्च केलेले आहे, ते सॅम्पल आज मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि याची जर स्टार्टिंग रेंजची गोष्ट करू तर फक्त सिक्स्टी फाय रुपीजपासून स्टार्टिंग रेंजमध्ये तुम्हाला हे सर्व कलेक्शन भेटून जातं. आणि एंडिंग तुम्हाला जर सांगायला गेले तर फक्त नऊशे रुपयामध्ये. आता खूप जण विचार करत असतील की नऊशे रुपयाची कोणती नाईटी येते, नऊशे रुपयापर्यंतची पण नाईटी येते भाऊ, आपण फक्त त्याला विकणं आलं पाहिजे, त्यालाच तर सेल्स मॅनिंग म्हणतात ना. तर तुम्ही इथे बघू शकता आपला पहिला सॅम्पल पूर्ण कॉटनवरती होणार आहे, प्युअर कॉटनवरती. नेकवरती तुम्ही डिझाईन बघू शकता, पूर्ण एम्ब्रॉयडरी वर्क केलेलं आहे. एक असतं हँड वर्क आणि एक असतं मशीन वर्क. आणि इथे जे तुम्हाला वर्क दिसते ते पूर्ण तुम्हाला मशीन वर्कवरती दिसणार आहे. मल्टी धाग्याच्या वर्कवरती तुम्हाला हे सर्व कलेक्शन दिसते. आणि नेकची डिझाईन तुम्ही इथे बघू शकता, पूर्ण राऊंड डिझाईन यावेळेस केलेली आहे. आणि जर असं कलेक्शन तुम्हाला जर पाहिजे असेल किंवा तुम्हाला जर बाय करायचं असेल शॉप, तुमचं स्वतःच्या शॉपसाठी जर तुम्हाला हे सर्व कलेक्शन पाहिजे असेल तर तुम्ही जुळू शकता अजित झोनसोबत. आणि Ajit Zone ही अशी एक ब्रँड आहे जिथे तुम्हाला वुमन्स वेअरची ऑल प्रोडक्ट्स ऑल व्हरायटीज एका छतखाली तुम्हाला भेटून जातात. आता तुम्ही कुठून व्हिडिओ बघताय किंवा कुठून नाही बघत आहे, यात तुम्हाला सर्व व्हरायटी म्हणजे सगळे व्हरायटी तुम्हाला मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये भेटतात. तुम्ही जर कदाचित कधी सुरतला येत असेल तर अजित झोनला नक्की एकदा व्हिजिट द्या आणि तुम्हाला परचेस नाही करायला फोर्स करत आहे, फक्त एकदा नक्की व्हिजिट द्या आणि परचेस करून बघा की कसं वाटतं तुम्हाला किंवा प्रोडक्ट कसे आहे किंवा फॅब्रिक कसं आहे. तर आपला नेक्स्ट सॅम्पल आहे, तुम्ही इथे बघू शकता काहीतरी युनिक पॅटर्न रेडी केलेला आहे. आणि युनिक पॅटर्नमध्ये तुम्हाला गोष्ट सांगायला गेले फॅब्रिकची तर फॅब्रिक तुम्ही इथे बघू शकता पूर्ण अल्फाईन फॅब्रिक, प्युअर अल्फाईन फॅब्रिकमध्ये तुम्हाला हे सर्व कलेक्शन भेटणार आहे. डिझाईनची गोष्ट करू तर तुम्हाला पूर्ण फ्लावर फ्लावर प्रिंटमध्ये तुम्हाला ही डिझाईन भेटते.
तुम्हाला यात डार्क, डस्टी, लाईट सर्व कलर चार्ट तुम्हाला इथे भेटून जातात. जी पायपिंग तुम्हाला नेकवरती दिसते जी पायपिंग तुम्हाला नेकवरती दिसते तीच तुम्हाला इथे तुम्ही बघू शकता. हँडचे जे फ्रिल्स आहे त्याला तुम्हाला इथे झिगझॅग पॅटर्नमध्ये तुम्हाला ही इथे पॅटर्न दिसत असेल आणि त्याचा काहीतरी एकदम वेगळा लुक येतो. आता कोणी विचार करत असेल की हे काय, तर हे याचा बेल्ट दिलेला आहे जेणेकरून त्याचा काहीतरी वेगळा लुक यावा. तुम्ही इथे पॅटर्न्स बघू शकता, काहीतरी युनिक आणि छान असे पॅटर्न तुम्हाला मिळतात आहे. आणि याची जर कलर चार्टची गोष्ट करू तर तुम्ही इथे बघू शकता कशा पद्धतीने तुम्हाला तीन तीन चार चार पीसेसचे सेट येतात. त्यात तुम्हाला कलर चार्ट डिझाईन वेगवेगळ्या पद्धतीने मिळते आणि पॅटर्न तुम्ही इथे बघू शकता कशा पद्धतीने तुम्हाला इथे पॅटर्न मिळतोय आणि डिझाईन सर्व कलर चार्ट तुम्हाला वेगवेगळे दिसतात. आपल्याकडे म्हणजे पूर्ण एटी पर्सेंट आपल्याकडे मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये तुम्हाला मिळणार आहे आणि ट्वेंटी पर्सेंट तुम्हाला इथे ट्रेडिंगसुद्धा मिळून जाणार आहे. कसे आता कस्टमर्स असतात, कस्टमरची रिक्वायरमेंट असते की त्यांच्या हिशोबाने पण त्यांना ट्रेडिंग करून दिली पाहिजे किंवा पॅटर्न्स त्यांना पण वेगवेगळे दिले पाहिजे. तर तुम्ही इथे बघू शकता आपला जो नेक्स्ट पॅटर्न आहे साटिन फॅब्रिकवरती तुम्हाला हा पॅटर्न मिळतोय कफ्तान पॅटर्नमध्ये. पॅटर्न बघू शकता तुम्ही किती छान आणि कफ्तान सध्या खूप जास्त नाईटीमध्ये चालणारा आहे फॅब्रिक आहे किंवा चालणारा हा पॅटर्न आहे. तुम्ही जर कधी तुमच्या शॉपमध्ये जर तुम्हाला असं वाटत असेल की आपल्याकडे कस्टमर अट्रॅक्ट नाही होते तर आपण कशा पद्धतीने कलेक्शन ठेवलं पाहिजे किंवा कसं कलेक्शन आपण इन्क्लूड केलं पाहिजे जेणेकरून आपल्याकडे कस्टमर खाली हात नाही जाणार. कधी कधी काय होतं, कस्टमर तर तुमच्याकडे येतात पण कधी कस्टमर तुमच्याकडे बघून कसे खाली निघून जातात हेही तुम्हाला समजत नाही आणि त्याचं रिझनही तुम्हाला माहिती नसतं. त्याचं रिझन एक असतं की ट्रेंड काय चालू आहे आणि तुम्ही विकता काय, हे त्याचं सर्वात मोस्ट रिझन असतं. आणि जर तुम्हाला पण जर ट्रेंडिंगसोबत जर तुम्हाला ट्रेंडसोबत जर तुम्हाला कलेक्शन पाहिजे असेल तर तुम्हाला जॉईन व्हावं लागणार आहे अजित झोनसोबत. हे जे चॅनलवरती तुम्ही जे व्हिडिओ बघतायत या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि या चॅनलवरती तुम्हाला डेलीचे अपडेट भेटतात की तुम्ही कशा पद्धतीने तुम्हाला कलेक्शन दाखवलं जातं. जे पण न्यू कलेक्शन अपडेट होतं, लॉन्च होतं, त्याचं लगेच व्हिडिओ सॅम्पल पीसेस लगेच तुमच्यासाठी दिले जातात जेणेकरून तुम्ही घरी बसल्या बसल्या सुद्धा ऑर्डर प्लेस करू शकता. आपला नेक्स्ट पॅटर्न अल्फान फॅब्रिकवरती बघू शकता तुम्ही. अल्फान फॅब्रिक नाईटीमध्ये खूप जास्त चालतो. हा फॅब्रिक तुम्हाला इथे मिळणार आहे. डिझाईन तुम्ही इथे बघू शकता किती छान पद्धतीने तुम्हाला डिझाईन मिळते. इथे नेकवरती सुद्धा तुम्ही डिझाईन बघू शकता आणि पॅटर्न बघू शकता. आणि जो अल्फान फॅब्रिक असतो किंवा कोणताही फॅब्रिक तुम्ही एकदम रफ अँड टफ चालणारी जी वस्तू आहे तुम्ही याला यूज करू शकता, कशाही पद्धतीने यूज करू शकता, त्यात तुम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही येणार. गॅरंटीसोबत विकला जाणारा फॅब्रिक याला म्हणू शकता तुम्ही. नेक्स्ट आपला पॅटर्न बघू शकता कॉटनमध्ये स्ट्रिपलेस पॅटर्न आहे आणि याचा पॅटर्न, नेकचा पॅटर्न तुम्ही बघू शकता पूर्ण स्क्वेअरमध्ये, पूर्ण स्क्वेअरमध्ये तुम्हाला हा पॅटर्न मिळतो आणि पूर्ण पत्त्यांसोबतही तुम्हाला वर्क या वर्क इथे मिळतंय मित्रांनो. जर असं वर्क तुम्हाला पाहिजे असेल किंवा अशा वर्कसोबत जर सर्व कलेक्शन पाहिजे असेल तर तुम्ही जॉईन होऊ शकता अजित झोनला. आणि आपल्याकडे व्हिडिओ कॉलिंगची सुद्धा फॅसिलिटी अवेलेबल आहे, ज्याचा तुम्ही संधीचा नक्की फायदा उचलू शकता. तुम्ही इथे सॅम्पल पीसेस तर पूर्ण बघू शकता की कशा पद्धतीने तुम्हाला पूर्ण सॅम्पल पीसेस मिळत आहे. Sixty five thousand plus variety, पूर्ण थाउजंड प्लस व्हरायटी एका व्हिडिओमध्ये सांगणं किंवा दाखवणं इम्पॉसिबल असतं. तर मी आजच्या व्हिडिओमध्ये जे थो छोटे मतलब म्हणजे की जेवढे पण इम्पॉर्टंट ज्या या वेळेस तुम्हाला लॉन्च केलेले आहे तुमच्यासाठी स्पेशली, तर हे सर्व सॅम्पल मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवत आहे. नेक्स्ट आपला पॅटर्न तुम्ही इथे बघू शकता, पूर्ण प्रोशन कॉटनवरती प्रोशन कॉटनवरती तुम्हाला हे कलेक्शन मिळते आणि डिझाईन तुम्ही इथे बघू शकता, पूर्ण तुम्हाला रजवाडी डिझाईन तुम्हाला इथे बघायला मिळत असेल मित्रांनो. आणि तुम्ही डिझाईन जर तुम्हाला असं वाटत असेल की धुतल्यानंतर निघून जाईल, पण असं काहीच नसतं. आता तुम्ही इथे बघू शकता, मी पूर्ण माझ्या नखाने पूर्ण त्याला हे करते, पण काहीच नाही गेलं. तर मित्रांनो अशी जी वस्तू असते ती आम्ही फक्त रफ अँड टफ आणि गॅरंटीसोबत विकतो. आणि ajitzone ही अशी एक ब्रँड आहे जिथे तुम्हाला पूर्ण गॅरंटीसोबत आणि सर्व काही कलेक्शन तुम्हाला गॅरंटीसोबत दिले जातात. आता तुम्ही हा पॅटर्न बघू शकता आणि इंडो कॉटन याला म्हणतात. इंडो कॉटनमध्ये तुम्ही बघू शकता, इंडो कॉटनमध्ये तुम्हाला पूर्ण सर्वात जास्त लो रेंजमध्ये तुम्हाला कलेक्शन भेटून जातं. नेकची सुद्धा तुम्ही इथे डिझाईन बघू शकता, पूर्ण युनिक डिझाईन तुम्हाला मिळते इथे आणि कलर चार्टसुद्धा लाईट कलर चार्टमध्ये तुम्हाला कलेक्शन मिळते. मित्रांनो तुम्हाला जर कलेक्शन पाहिजे असेल तर बट सिंगल पीससाठी कॉन्टॅक्ट नका करू. तुम्हाला जर कलेक्शन पाहिजे असेल पूर्ण सेट टू सेट तुम्हाला जर परचेस करावं लागणार आहे, तुमचं कुठे शॉप असेल किंवा नवीन बिझनेस स्टार्ट करायचा असेल तर तुम्ही हे कलेक्शन नक्की इन्क्लूड करू शकता, जेणेकरून तुमच्याकडे जे कस्टमर खाली जात आहे ते कस्टमर तुमच्याकडून खाली नाही जाणार आहे. तर आपला नेक्स्ट पॅटर्न नेक्स्ट पॅटर्न तुम्ही इथे बघू शकता, पूर्ण अम्ब्रेला पॅटर्नवरती लायक्रा मटेरियलमध्ये अम्ब्रेला पॅटर्नवरती तुमच्यासाठी हा कलेक्शन होणार आहे. डिझाईन चार्ट तुम्ही इथे बघू शकता, पूर्ण डिझाईन आणि इथे तुम्ही डिझाईन बघू शकता. तुम्ही जर कदाचित कधी सुरतला येत आहे तर तुम्ही पर्चेसिंगसुद्धा करताय ना, तर आपल्याकडे तुम्ही जर दहा हजाराचा माल घेताय किंवा दहा लाखाचा माल घेताय, रेट रिझनेबल एकच रेट राहणार आहे. तुम्ही छोटा माल घेताय किंवा मोठा पण तरी तुमच्यासाठी रेट एकच राहणार आहे मित्रांनो. तर सर्व काही असं जर काही तुम्हाला कलेक्शन पाहिजे असेल किंवा जर कलेक्शन तुम्हाला जर कुठे भेटत नसेल, सुरतमध्ये येऊनसुद्धा तुमचं मनपसंतीचं कलेक्शन तुम्हाला भेटत नसेल तर अजित झोनला नक्की एकदा जॉईन व्हा, जिथे तुम्हाला सर्व कलेक्शन रिझनेबल रेटमध्ये होलसेल रेटमध्ये तुम्हाला हे सर्व कलेक्शन भेटून जातं. पॅटर्न तुम्ही एक से बढ़कर एक तुम्हाला पॅटर्न इथे मिळून जाणार आहे. हे सर्व जर पॅटर्न तुम्ही घरी बसल्या बसल्या जर ऑर्डर तुम्हाला प्लेस करायचा असेल तर जो आमचा स्क्रीनवरती नंबर आहे त्यावरती नक्की कॉन्टॅक्ट करा आणि इन्फॉर्मेशन घेऊन हे सर्व कलेक्शन तुम्ही घरी बसल्या बसल्या ऑर्डर प्लेस करू शकता. तर हे सर्व कलेक्शन तुम्हाला भेटून जाणार आहे. तुम्ही जर कदाचित कधी जो लाईव्ह स्क्रीनवरती नंबर चालू आहे त्यावरती कॉन्टॅक्ट करा आणि आमचा जो नाईटीचा पी डी एफ आहे, तुम्हाला एक पी डी एफ दिला जातो ज्यावरती तुम्हाला फक्त तो पी डी एफ ओपन करायचा आहे. त्यात सर्व ही सर्व व्हरायटी ही सर्व व्हरायटी तुम्हाला त्या पी डी एफमध्ये भेटून जाते, जेणेकरून तुम्ही घरी बसल्या बसल्या त्याचा ऑर्डर प्लेस करू शकता. जर तुम्ही कुठून लांबून व्हिडिओ बघत असाल किंवा तुम्ही कोणत्याही कानाकोपऱ्यातून व्हिडिओ बघत असाल, तुम्ही जर इथे येणं तुमचं पॉसिबल नसेल तर तुम्ही घरी बसल्या बसल्या ऑर्डर प्लेस करू शकता आणि आपलं मनपती आपलं मनपसंतीचं कलेक्शन तुम्ही घरी बसल्या बसल्या तुम्हाला भेटून जाणार आहे मित्रांनो. तर हे सर्व कलेक्शन जर पाहिजे असेल किंवा नवीन बिझनेस स्टार्ट करायचा असेल तर तुम्हाला जॉईन व्हावं लागणार आहे अजित झोनला आणि ही सर्व इन्फॉर्मेशन तुम्हाला भेटून जाणार आहे या नंबरवरती. तर या नंबरवरती नक्की कॉन्टॅक्ट करा आणि ही सर्व इन्फॉर्मेशन घ्या. जर तुम्हाला कदाचित माझ्यासोबत सुद्धा बोलायचं असेल, स्वतः मी सुद्धा तुमच्यासोबत बोलणार आहे आणि नक्की कॉन्टॅक्ट करा एकदा आणि नक्की एकदा अजित झोनला व्हिजिट द्या आणि तुमचं नवीन तुमचं मनपसंतीचं कलेक्शन घेऊन स्वतःचा बिझनेस स्टार्ट करा. आणि आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी कलेक्शनसोबत. तोपर्यंत तुम्ही आणि तुमच्या परिवाराचं लक्ष ठेवा.